मंगल कार्यालयाच्या या सुंदर अशा वातावरणामध्ये दित्या फाउंडेशनच्या वतीनं दीपावली महोत्सव अतिशय आनंदात आणि सुंदर पद्धतीनं पार पडत आहे. 4 आणि 5 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत राजगुरुनगर वासी आणि पंचक्रोशीतील महिला भगिनींना हा आनंद मिळतो आहे. आणि ज्या महिला उद्योजिका आहेत त्यांनी 4 आणि 5 या दोन्ही तारखेला इथे स्टॉल बुक केलेले आहे आणि त्यांचे व्यवसाय सुद्धा अतिशय आनंदाने पार पाडावेत अशी आम्ही ईश्वराला प्रार्थना करत आहोत. आमच्या सर्व उद्योजकांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा, कारण आपली घरची दिवाळी सुद्धा या दित्या फाउंडेशनची जशी दिवाळी आपण आपला उद्योजक स्टॉल लावून पार पाडत आहात, त्या पद्धतीनं आपली घरची दिवाळी सुद्धा आनंदात पार पडो आणि आनंदी आनंद मंगल कार्यालयामध्ये आपण सगळ्यांनी उद्योजक म्हणून जो स्टॉल लावलेला आहे, दित्या फाउंडेशनच्या वतीनं पुन्हा एकदा सगळ्या व्यावसायिक महिलांचं खूप खूप आभार आणि सगळ्या माझ्या महिला भगिनींचं ज्या खरेदीसाठी आणि आनंद घेण्यासाठी सर्वजण ज्या उपस्थित आहेत त्यांचे सुद्धा हार्दिक आभार आणि धन्यवाद.
तुम्ही बोलत राहा ना. नमस्ते. तुमचा स्टॉल आहे काय?
दित्या फाउंडेशनच्या वतीनं 4 आणि 5 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत दीपावली महोत्सव हा एक सुंदर असा उपक्रम जाहीर झालेला आहे. आणि या उपक्रमामध्ये ज्या ज्या उद्योजक महिलांनी आपले स्टॉल इथे दोन्ही दिवस बुक केलेले आहेत. सर्व तऱ्हेची दीपावली इथे एक खाऊ गल्ली आहे. नंतर दीपावलीला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या मेणबत्तीपासून तर दिव्यापासून तर आकाशकंदील, कपडे, साड्या, बॅगा, चप्पल आणि खाद्यपदार्थ, सर्व पदार्थ इथे उपस्थित आहेत. आपण सगळ्यांनी याचा आनंद घ्या, खरेदी करा. सर्व महिला भगिनींना आपण प्रोत्साहन देत आहात, आपण खरेदी करत आहात. आपले सुद्धा हार्दिक आभार आणि धन्यवाद.
हो.
मुंबईचे तर खतरनाक.
नमस्कार, मी संगीता जगताप. दित्या फाऊंडेशन राजगुरुनगर हे आमचं 2 वर्षापासूनचा उपक्रम आहे आम्ही चालू केलेला आणि मी त्यांची अध्यक्ष आहे संगीता राजेंद्र जगताप. आम्ही दित्या फाऊंडेशन हे 5 जणींनी मिळून महिलांसाठी, महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि महिलांमध्ये जे सुप्त गुण आहेत ते जागृत करण्यासाठी आम्ही हे फाउंडेशन चालू केलं आहे. त्यांना रोजगार उपलब्ध व्हावे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावे हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि आत्ता त्याच्या माध्यमातून आम्ही 2 वेळा आनंदी आनंद मंगल कार्यालयामध्ये हे असे स्टॉल भरवलेले आहेत, जेणेकरून महिलांनी जे काही वस्तू तयार केलेल्या आहेत, उदाहरणार्थ दिवाळीचा विषय घेतला तर पणत्या आहेत, आकाशकंदील आहेत, त्यांना मार्केटिंग मिळावं, त्यांना मार्केटमध्ये चांगला भाव मिळावा ह्या उद्देशाने आम्ही हे चालू केलेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मुख्य उद्देश हा आहे की ज्या महिलांना पुण्याला किंवा बाहेर जाऊन काही वस्तू खरेदी करायला लागत होत्या त्या आमच्या राजगुरुनगरमध्ये एकाच ठिकाणी सगळ्या उपलब्ध व्हावे हा आमचा मुख्य उद्देश होता, म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला.
आणि त्याच्यामध्ये आमच्या ज्या संचालिका आहेत शुभांगी सातकर यांनी त्यांच्या कलात्मक पद्धतीने काही साड्या तयार केल्या आहेत, काही ब्लाऊज तयार केले आहेत. तसेच त्यांनी फाईलला पण छान डिझाईन करून एक फाईल तयार केलेली आहे. अशी त्यांच्यातले कलागुण त्यांनी ह्या साड्यांच्या माध्यमातून दाखवलेले आहेत. काही साड्यांना पॅचवर्क केलेला आहे, काही साड्या युनिक पद्धतीने गोंडे लावून त्याच्यामध्ये जरी लावून, वर्किंग करून तयार केलेला आहे.
दाखवा ना एखादी वेगळी वेगळी साडी दाखवा, काय वेगळं
जसं फॉर एक्झाम्पल हा आहे, हे सगळं हाताने तयार केलेलं वेगळी पद्धत आहे, हँडवर्क आहे सगळं.
हँडवर्क आहे सगळं. कोण करतंय?
तर या
वहिनी स्वतः करते.
हो का?
शुभांगी सातकर
अरे वा,
शुभांगी हिरामन सातकर.
ह्या करतात आहे. तर अशा काही युनिक वस्तू आपल्या राजगुरुनगरमध्ये मिळत नाही, तर त्या सगळ्या इथं उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी आम्ही हा दिवाळी महोत्सव भरवलेला आहे.
चांगला उपक्रम. ओके.